कुपवाडमधल्या शिवरत्न शिक्षण संस्थेच्या सरस्वती विद्यालयात भाजीपाला बाजार आणि रांगोळी वस्तूचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. विद्यार्थ्यांना बालवयात व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सावंत हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचे पूजन झाले, तसेच प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पैलवान महादेव मगदूम उपस्थित होते. भाजीपाला बाजाराला पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. शाळेच्या प्रगतीचा आढावा मगदूम यांनी घेतला, तर या उपक्रमाचे कौतुक डॉक्टर सावंत यांनी केले.
हे शिक्षण तसंच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं या दोन्ही गोष्टी अविरत चालू आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत यामध्ये जे तुम्ही मुद्दा मांडला की मुलांना व्यावसायिक ज्ञान यावं, व्यावहारिक ज्ञान यावं, यासाठी जे तुम्ही उपक्रम राबवताय यासाठी एक नाही म्हणजे काही शब्द बोलण्यासारखे हे कमी पडतील त्यात. मुलांनी जे काही प्रतिसाद दिलेला आहे आजवर अठ्ठावीस वर्ष, त्यासोबत पालकवर्ग सगळ्यांचा विश्वास आहे आणि ह्या विश्वासामुळे हे वाढत चाललेलं झाड आहे. कसं असते, झाडाची मुळं जशी खोल जातील तसं फांद्या पण वाढतात. आज जवळपास साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी शिक्षण संस्थेमध्ये आहेत. सरस्वती बालमंदिर शिवाय सातवीपर्यंतचे.